महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांच्या संकल्पनेतून जत विधानसभा संघात प्रथमच रोजगार हमी योजनेचा पायलट प्रकल्प राबवण्यात येणार असल्याचे जाहीर केले. रोजगार हमीच्या माध्यमातून केवळ रोजगारच नव्हे तर जतच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. इतकंच नव्हे, महायुती सरकारचे संपूर्ण लक्ष या प्रकल्पाकडे असेल. येत्या 5 वर्षांमध्ये जतला दुष्काळमुक्त करून तो विकसित तालुका म्हणून पुढे आणण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध असल्याचे त्यांनी आश्वस्त केले. या कार्यक्रमासाठी राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष व बांबूमॅन अशी ओळख असलेले पाशा पटेल यांनीही तालुक्यातील शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी प्रोत्साहन देण्याबरोबरच तरुणांमधील बांबूवर आधारित कारखान्यांची निर्मिती तात्काळ करण्यात येणार असल्याचेही आश्वस्त केले. यावेळी बांबूचे महत्त्व तसेच उपयोगिता स्पष्ट करणाऱ्या बांबू बसचेही उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत यांनीही ओघवत्या शैलीत तालुक्यातील दुष्काळी परिस्थितीचे जळजळीत वास्तव सांगत रोजगार हमी योजना राबवण्याचे महत्त्व पटवून दिले. यावेळी महासंचालक मिशन मनरेगा नंदकुमार सर, सचिव गणेश पाटील, जिल्हाधिकारी अशोक काकडे, समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती तृप्ती दोडमिसे, राजेंद्र शहाडे, दीपक शिंदे, निलेश घुगे, अजितकुमार नष्टे, विक्रम गुरव, श्रीमती रोहिणी शंकरदास, आनंदा लोकरे, मुक्तेश्वर माडगुळकर अशा प्रशासकीय अधिकाऱ्यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Prashant Kamble, Agrani news, Vita.